यानंतर बुलेटिनमध्ये एक सविस्तर बातमी बघूया. pune लोकसभा मतदारसंघासाठी आज पुण्यात मराठा समाजाची महत्त्वाची बैठक होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत उमेदवार देण्यासंदर्भात त्याच्यात चर्चा होईल अशी माहिती कळतेय. पुण्यातील खंडोजी बाबा मंदिर डेक्कन जिमखाना इथं मराठा समाजाची ही बैठक पार पडणार आहे. एकमतानं उमेदवार ठरवून मनोज जरांगेंना नाव कळवलं जाणार आहे. आगामी निवडणुकांमध्ये अशा पद्धतीनं मराठा समाजाचे उमेदवार देण्याचं सातत्यानं पाऊल उचललं जात आहे मराठा समाजाकडून. आणि आता पुण्यात मराठा समाजाकडून कुठला उमेदवार दिला जावा याच्या संदर्भात महत्त्वाची बैठक होणार आहे आणि बैठकीत जे नाव निश्चित होईल ते मनोज जरांगे पाटील यांना कळवलं जाणार आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, या बैठकीत नेमके काय मुद्दे चर्चेसाठी येऊ शकतात आणि अशा पद्धतीनं आता उमेदवार ठिकठिकाणी दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतात मराठा समाजाकडून?
बरोबर आहे, मनोज जरांगेंकडून जे सोशल इंजिनिअरिंग केलं जात आहे त्याचा हा एक भाग म्हणता येईल. pune लोकसभा मतदारसंघासाठी आज पुण्यात मराठा समाजाने एक महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीला उमेदवार देण्याबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती आहे. पुण्यातल्या खंडोजी बाबा मंदिरात जिथे डेक्कन जिमखानाचा परिसर आहे तिथे ही महत्त्वाची बैठक होते आणि शहरातल्या सगळ्याच मराठा समाजाच्या संघटना या बैठकीला उपस्थित असतील. मराठा समाज मोठ्या संख्येने या बैठकीला उपस्थित असेल. pune लोकसभेची जी जागा मराठा समाजाकडून लढवायची आहे त्यासाठी एकमतानं या बैठकीत कोणता उमेदवार ठरतोय हे पाहिलं जाईल आणि त्यानंतर त्या उमेदवाराचं नाव मनोज जरांगे पाटील यांना कळवलं जाईल, अशा पद्धतीची जी माहिती आहे ती पुण्यातल्या मराठा बांधवांकडून समजते.
जी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.